Kamptee शहरात अनेकांना विषबाधा झाल्यानं खळबळ उडाली. यातीलच अनेकांवर शासकीय तसेच खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. महाशिवरात्री निमित्त उपवासाचे पदार्थ खाल्ल्यानं ही विषबाधा झाल्याचा अंदाज आहे. Kamptee शहरात अचानकपणे अनेकांना उलट्या, मळमळ, हलक्या स्वरूपात ताप, पोटदुखी, भोवळसारखे प्रकार आढळून आले. मोठ्या संख्येनं रुग्णसंख्या समोर आल्यानं प्रशासनात खळबळ उडाली. अनेकांना शासकीय रुग्णालयात तर काहींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णांकडून घेण्यात आलेल्या माहितीवरून त्यांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले होते. आता वैद्यकीय अहवालावरून खरे काय ते समोर येईल. तर सध्या सर्व रुग्णांची प्रकृती धोक्याबाहेर आहे.
अ, अचानक क्या हुआ, कल उपवास था तो राजगिरे और सिंगाड़े के आटे की रोटी बना करके घर में खाए थे, तो वो खाने के बाद में बहुत उल्टियाँ हुई। इतनी उल्टी हुई कि यानी अ, आदमी संभाले नहीं संभले, पूरे कपड़े खराब, बिस्तर खराब, घर खराब। और सबसे मेन बात क्या है, एकदम चक्कर आना और अ, कपकपी छूटना, एकदम पूरे कांपने लग गए, शिवरिंग हो गया। हमको अचानक में दोनों को भी, हमारे मा, माताजी पिताजी दोनों को एडमिट कराना पड़ा। यहाँ पे आशा हॉस्पिटल है, यहाँ पर हमने उनको एडमिट कराया है। और यहाँ पर हमें और भी पेशेंट इस कंप्लेंट के मिले। इवन हम जब जहाँ से दवाई लेने गए वहाँ पर भी हमको अ, इस तरीके के पेशेंट अचानक में दिखे।
कालपासून रात्रीपासून एकूण चार पेशंट आलेले आहेत. काल रात्री दोन आले होते आणि आज सकाळी दोन आलेले आहेत. तर अ, यांना अ, उलट्या होणे आणि चक्कर येणे, डोकेदुखी होणे आणि अ, पोटामध्ये दुखण्याचा त्रास अ, नाही आहे यांच्यामध्ये, ताप पण नाही आहे, पण उलट्या होणे हा मेन प्रॉब्लेम आहे. तर या सगळ्यांमध्ये अ, कालचा उपवास आणि त्याच्यानंतर फराळाचा पदार्थ जे त्यांनी बाहेरून आणलेला आहे हे खाल्ल्यात आल्याचा एका प्राथमिक अ, त्यांच्या हिस्ट्रीनुसार माहिती पडली आहे. तर त्यांची गॅस्ट्रोएंटरायटिसच्या अंतर्गत ट्रीटमेंट चालू आहे सध्या.